स्वतःला हिंदू म्हणून ट्रोलिंग करणारा प्रत्येक जण हा बीजेपीचा समर्थक असतो हे कशावरनं? मी कधीही मी बाई आहे म्हणून माझ्यावर अन्याय होतो, माझ्यावर मला कोणी लिहिता येत नाही असं मी किती दाखवू तुम्हाला असे मेसेजेस जे आप स्वतःला आपचे कार्यकर्ते म्हणवतात, जे स्वतःला कास्टवादीचे कार्यकर्ते म्हणवतात, जे स्वतःला काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणवतात, ज्यांनी अत्यंत घाणेरड्या शिव्या माझ्या इनबॉक्समध्ये येऊन किंवा प्रकटपणे मला दिलेले आहेत. म्हणजे हिचे हातपाय तोडले पाहिजेत इथपासून ते मला बलात्काराच्या धमक्या आल्या आहेत, मला जीवे मारून टाकायच्या धमक्या आलेल्या आहेत, माझ्या कुटुंबाला धमक्या आलेल्या आहेत. असे किती दाखवू तुम्हाला मी मेसेजेस? त्यामुळे अजिबात खरं नाहीये की ह्या अशा प्रकारचं वर्तन किंवा अशा प्रकारचं ट्रोलिंग हे फक्त आणि फक्त डाव्या विचारांच्या किंवा स्वतःला तथाकथित पुरोगामी म्हणवणाऱ्या लोकांनाच फेस करावं लागतं. ते प्रत्येकच स्त्रीला फेस करावं लागतं आणि ते तसं फेस करावं लागू नये. त्यामुळे बीजेपीच्या बाजूनेही कोणी ट्रोलिंग करत असेल तर ते वाईटच आहे, स्पष्ट मताची मी आहे आणि हे मी मांडूनही दाखवलेलं आहे. पण स्वतःला हिंदू म्हणून ट्रोलिंग करणारा प्रत्येक जण हा बीजेपीचा समर्थक असतो हे कशावरनं? म्हणजे हे फेक आयडी पण असू शकतात जे विरोधी विचारांच्या लोकांनी स्वतःलाच ट्रोल करण्याचे, कारण सोशल मीडियावरती प्रसिद्धीसाठी लोक काहीही करतात, त्यामुळे हेही असू शकतं. पण ट्रोलिंग होतं, होतच होतं, प्रत्येकाचं होतं, मला माहिती आहे. पण फक्त ते बीजेपीचेच लोक ट्रोल करतात आणि ते डाव्या विचारांच्या किंवा तथाकथित पुरोगामी विचारांच्या बायकांनाच ट्रोल करतात, हे अत्यंत चुकीचं आणि it's basically bullshit. कारण मी स्वतः तुम्हाला मी पुस्तक लिहू शकते 300 पानांचं, मी सगळा अब्यूज जर डॉक्युमेंट केला की माझ्या आत्तापर्यंतच्या साधारण 2013 पासून मी सोशल मीडियावरती आहे, माझ्या सोशल मीडियावरती आलेल्या शिव्या, धमक्या आणि शिवराळ कॉमेंट हे सगळे फक्त मी जर छापून घेतले एकत्र करून तर त्याचं 300 पानांचं पुस्तक होऊ शकतं. I don't let it affect me. मी रडतही नाही, मी विक्टीम कार्डही खेळत नाही. मुळात विक्टीम कार्ड खेळणं हे मला आयुष्यात कधी जमलेलं नाहीये, याच्या पुढेही कधी जमणार नाहीये. मला जिथे भूमिका घ्यायची असेल तेव्हा मी भूमिका घेते, जिथे मला तक्रार करायची असेल तर मी पोलिसांमध्ये जाऊन तक्रार करते, किंवा मला माझी भूमिका जी मांडायची असेल तर मी स्पष्टपणे मांडते. पण मी कधीही मी बाई आहे म्हणून माझ्यावर अन्याय होतो, माझ्यावर मला कोणी लिहिता येत नाही असं फालतू रडण्याचं नाटक किंवा विक्टीम कार्ड मी आयुष्यात कधी केलेलं नाहीये. आणि ते विक्टीम कार्ड जर खेळायची तुमच्यावर पाळी येत असेल तर मग तुम्ही सशक्त, स्वतंत्र, व्हॉटएव्हर नारी नाही आहात हे लिहून घ्या. बेसिकली मी आधी सांगितलं तेच खरं आहे की तुम्हाला जर साधारण ट्रोलिंग सहन करता येत नसेल, मी धमक्यांची गोष्ट बोलत नाहीये, तिथे तुम्हाला भूमिका घ्यावीच लागेल, तिथे तुम्हाला कंप्लेंट करावीच लागेल आणि आपल्याकडे कायदा बायकांच्या बाजूने आहेच आहे ना, मग तुम्ही का नाही करत कंप्लेंट? तुम्ही नुसते रडत कशाला बसता? आणि ते सुद्धा तुम्ही तुम्हाला आलेल्या तथाकथित धमक्या कधी जाहीर नाही करत, तुम्ही फक्त सांगता की असं झालंय, असं झालंय, तसं झालंय म्हणून.
खरं आहे कशावरनं? आणि तुम्हाला जर धमक्या येत असतील तर तुम्ही जा ना पोलिसामध्ये. मी गेलेली आहे, पोलीस घेतात तुमचं ऐकून, थोडा वेळ लागतो पण त्याला एक सिस्टम असते आणि ते करतात. तर पण तुम्हाला प्रत्येकच गोष्टीत म्हणजे तुमच्यावरती कोणीही टीका केली तरी मी बाई म्हणून माझ्यावरती टीका केली जाते, माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले जातात, हे तितकंसं खरं नाहीये. तुम्हाला टीकेला उत्तर देता येत नाही तर मग लिहू नका ना, तर मग बसा घरी.